हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता सुनबाई जे आहे सोनाली, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? चला, मिस्टरांची गाडी चालू नाही होते, बघू आपण. पानं गाडी चालू होत नव्हती. काय झालं?
मागची लाईट नाही.
काय काय?
ब्रेक लाईट नाही.
नाही नाही, लागतच नाही. हां, लागली लागली. चला, कारले. इकडं पण आहे, हे छोटे आहे. बघा, इथं पण आलेले आहे, इथं पण आहे. भरपूर आहे वेल मोठा. हे किती छोटं आहे बघा. खाली मिरच्या आणि गुलाब आहे. इकडं लिंब आलेले आहे भरपूर. आळूचे पानं इथे सुद्धा आलेले आहे. रुटीन शेअर करायचं आहे. तर सकाळी सकाळी असं झालेलं आहे आवरून. आराध्याने का त्याला जायचं आहे शाळेत. देवपूजा पण झालेली आहे आणि सकाळचं वातावरण छान आहे. तर चला, छान रस्सा भाजी बनवायची आहे आपल्याला ना. छान रस्सा भाजी बनवायची थोडी बटाट्याची म्हटलं उकडून. आणि नेहमी नेहमी चटणी खायची, नेहमी नेहमी, म्हणून म्हटलं चला वेगळ्या पद्धतीने बनवू आज. तर चला किचनमध्ये सुनबाई धुती धुणं, तिच्या पोळ्या झालेल्या आहे, भात पण झालेला आहे. म्हटलं थोडी भाजी मी बनवते आज. तर जरी सूनबाई आली तरी आपण कामं करायला पाहिजे बरं का, असं मला वाटतं. तर चला आता किचनमध्ये. ही भाजी ना तुम्ही पुऱ्यांसोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा असं कुठं जर गेले तर तीच भाजी फक्त पाणी न वापरता सुकी पण करू शकता बरं का. आता मी थोडा रस्सा भाजी करते, तर तीच भाजी तुम्ही पाणी न टाकता पण करू शकता आणि पुऱ्यांसोबत खूप छान लागेल. आणि रस्सा भाजी पुऱ्यांसोबत पण चालते बरं का. तर चला, आराध्याने दिलं आहे TV लावून आता, पण चला आता किचनमध्ये. चला, इथं बटाटे आहेत ना, मी तीन बटाटे घेतले छोटे छोटे, त्याचे सालटं काढून घेतले आणि आपल्याला एक शिट्टी करायची, जास्त नाही. आणि ही भाजी ना पाहुणे रावळे आले का छान आहे रस्सा भाजी, किंवा आपण डाळ भात करतो तेव्हा तोंडी लावण्यासाठी. तर याच्यात आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. कुकर झालेला आहे बटाट्याचा. एकच शिट्टी दिली मी आणि जास्त शिजलेलं नाही आहे, एकच शिट्टी करून घेतलेली आहे. तर इथं मसाल्यांमध्ये घेतले आता मी आलं, 5 हिरव्या मिरच्या आहे, लसूण आहे, गावठी आहे हा लसूण, छोटा असतो बघा बारीक, हा गावठी लसूण आहे आणि थोडंसं खोबरं. नंतर आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, आपल्या झाडाचा आहे फ्रेश. आणि इथं छोटे 2 टमाटे आणि छोटे 2 कांदे बारीक कट करून घेतलेले. तर याचं आधी वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरला. इथं कोथिंबीर पण घेतली आहे, थोड्या काड्या घेतल्या आहे, तर धुवून घेणार आहे. नंतर बघा फुलं आलेले आहे, तर फुलं आलेली कोथिंबीर छान असते आणि गावठी बरं का ही. इथं कोथिंबीर दिसत असेल, गावठी आहे, जोडी भरपूर मोठी. चला आता मिक्सरला आपण हिरव्या मिरच्या, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर याचं वाटण करून घ्यायचं आहे. तेल ठेवलेलं आहे मी गरम करायला गॅसवर. तर इथं तेल घेतलं आहे मी, घेतलेलं आहे तेल. तर आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं, कमी जास्त तुम्ही किती तेलकट खाता त्यावर अवलंबून आहे. तर इथं कढीपत्ता घेतला आहे, ठेचलेला लसूण आपण वाटणामध्ये घेतलेला आहे ना लसूण, पण मग असा ठेचून घ्यायचा थोडा, चव छान येते भाज्यांना. मोहरी, जिरे, आता आपण मिक्सरला वाटण केलेलं तो मसाला टाकून घ्यायचा आहे. यात हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथं घ्यायचं आहे आपल्याला कांदा, जे बारीक 2 छोटे कांदे घेतले होते ना कट करून ते घ्यायचे.
चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं. आता मिठाने पाणी सुटेल, म्हणजे मसाला फ्राय होईल आपला आणि कांदा छान फ्राय होईल 1-2 मिनटं. तर आपल्याला छोटे छोटे 2 टमाटे घेतले होते, ते टाकून घेते मी. हे पण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे 2-3 मिनटं. बारीक गॅसवरच आहे सगळा मसाला. मसाला घेतला आहे मी अर्धा चमचा. मसाला घेतला आहे. इथं हळद घ्यायची. मसाला आहे इथं, मटण मसाला आहे इथं, हळद, तिकडं पण काळाच मसाला आहे, तो घरचा आहे माझा, आणि घरची लाल मिरची आणि मीठ आपण आधी घेतलेलं आहे. बघा, छान परतून घ्यायचं आहे. मसाला खूप छान फ्राय झालेला आहे. आपण खोबरं घेतलं होतं, खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, 2 टमाटे, 2 छोटे कांदे आणि आपले घरचे जे बेसिक मसाले ते तुम्ही जे घेता खात असाल ते वापरा. बघा, इथं मसाला छान फ्राय झाला आहे. आता यात आपण शिजलेले बटाटे ते आपण टाकणार आहे. तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. बघा, तेल सुटलं आहे, मसाला छान झाला आहे फ्राय. आता आपल्याला कुकरमधले बटाटे ते घ्यायचे. मी एकच शिट्टी केली होती. आपण जे भाजीला शिजवतो तसेच आहे, जास्त गाळ नाही झालेला. बटाटे टाकून घेते मी सर्व. आता इथे मी मसाल्याचं पाणी घेणार आहे, जे आपण वाटण केलं होतं खोबऱ्याचं अन्नाचं ते. असेल तर सुकी पण राहू द्या, पण मी थोडा रस्सा म्हणजे रस्सा भाजी करते तर मग थोडं वापरणार आहे मी पाणी. चला, इथं मी थोडं पाणी वापरते. कलर किती छान आला. 1-2 मिनटं उकळू देणार आहे. भाजी छान उकळते. इथं आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. छान कलर आला आहे. तर नक्की करून बघा, पाहुणे वगैरे आले तर छान आहे आणि पुऱ्यांसोबत तर खूप छान आहे भाजी.
आप तो कह रहे थे 7 पर लड़े।